नमस्कार, MAHABHARAT NEWS मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. MAHABHARAT NEWS मध्ये शासकीय निर्णय, त्यांचे परिपत्रक, आदेश यांची इतर घडामोडीची माहिती नियमित देण्यात येते. अशाच माहितीसाठी कृपया आपण MAHABHARAT NEWSला सबस्क्राईब करा. राज्यातील सर्व शाळेसाठी एक आनंदाची बातमी येत आहे. ही बातमी शाळेतील शैक्षणिक ताणतणाव कमी करण्याचा प्रयत्न शासन स्तरावर प्रयत्न सुरू झाला असून सदर प्रस्ताव शासन मंजूर करेल तेव्हा पुढील शैक्षणिक वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस पासून शालेय प्रशासनवरील कामाचा भार कमी होईल. राज्यातील प्रत्येक शाळेत जवळपास पंधराच्या वर समिती आहेत. यात वेगवेगळ्या समिती गठीत करत असताना विद्यार्थी वर्गाचे शैक्षणिक नुकसान होत असते. यात शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक शिक्षिका यांची थोडीफार सुटका होणार आहे. शिक्षण विभाग आता शाळा स्तरावरील समित्यांमध्ये कपात एकत्रीकरणाचे नवे प्रारूप शिक्षण विभागाकडून प्रस्तावित. शाळा व्यवस्थापन, विद्यार्थी सुरक्षा, पोषण आहार अशा विविध विषयांसंदर्भातील शाळा स्तरावर असलेल्या समित्यांमध्ये आता कपात केली जाणार आहे. शाळा स्तरावरील समित्यांची संख्या कमी करून दोन ते तीनच समित्या करण्याचे प्रारूप तयार करण्यात आले असून शाळा स्तरावरील समित्यांचे एकत्रीकरण करण्याचा प्रस्ताव शिक्षण विभागाकडून राज्य शासनाला लवकरच सादर करण्यात येणार आहे. MAHABHARAT NEWS मध्ये शासकीय निर्णय, त्यांचे परिपत्रक, आदेश यांची माहिती नियमित देण्यात येते. सर्वांनी MAHABHARAT NEWSला सबस्क्राईब करा. राज्यातील सर्व शाळेत शाळा व्यवस्थापन समिती, परिवहन समिती, शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, मध्यान्ह भोजन समिती, महिला तक्रार निवारण समिती, सखी सावित्री समिती अशा पंधराहून अधिक समित्या शाळा स्तरावर कार्यरत आहेत. या प्रत्येक समितीमध्ये मुख्याध्यापक, शिक्षक, पालक अशा समित्यांची संख्या पंधरापेक्षा जास्त आहे. सध्या शाळा स्तरावर कार्यरत असलेल्या समित्यांची संख्या पंधरापेक्षा जास्त आहे. त्यामुळे प्रत्येक समितीचे स्वतंत्रपणे कामकाज करण्यात मुख्याध्यापक, शिक्षकांचा भरपूर वेळ जातो. अनेक समित्यांची तात्काळ माहिती ऑनलाईन करावी लागते. यात अनेक भागात नेटवर्कचा प्रॉब्लेम हा असतोच. या वरिष्ठाकडून तात्काळ माहिती भरण्याचा तगादा सतत सुरू असल्याने अनेक शाळेत शिक्षण विभागाच्या प्रशासनाबद्दल रोष आणि नाराजी जाहीरपणे व्यक्त होत असतो. त्यामुळे समित्यांची संख्या कमी करण्यासाठी प्रारूप तयार करण्याचे निर्देश शासनाकडून देण्यात आले होते. त्यानुसार समित्या कमी करण्याचे प्रारूप तयार करण्यात आले आहे. आता शाळा स्तरावरील कामकाज दोन ते तीन समित्यांच्या माध्यमातून करण्याचा प्रस्ताव शासनाला लवकरच पाठवण्यात येणार आहे. याबाबत पुढील कार्यवाही शासन स्तरावरून करण्यात येईल. MAHABHARAT NEWS मध्ये शासकीय निर्णय, त्यांचे परिपत्रक, आदेश यांची माहिती नियमित देण्यात येते. सर्वांनी MAHABHARAT NEWSला सबस्क्राईब करा. अनेक समितीमध्ये विद्यार्थी, माता पालक आणि काही समाजसेवक, बचत गटाचे प्रतिनिधी आणि संस्था प्रतिनिधी यांचा समावेश असतो.
शाळा स्तरावर उद्भवणाऱ्या अडचणी सोडवण्याच्या उद्देशाने या समित्या स्थापन कराव्या लागतात. त्यांचे कामकाजही वर्षभर करावे लागते. यात अनेक शिक्षक आणि मुख्याध्यापक हे गुंतून असतात. याची दखल घेऊन शिक्षण विभागाने शाळा स्तरावरील समित्या कमी करण्याचा विचार करून प्रारूप विकसित केले आहे. या संदर्भातील बैठकही नुकतीच झाली. त्यामुळे या सर्व बाबीचा विचार करून या समित्या कमी करण्यात येणार आहे. कारण शालेय कामकाजात मुख्याध्यापक, शिक्षकांचा बराच वेळ जातो. शिक्षकांना अध्यापनासाठी वेळ कमी मिळतो. या पार्श्वभूमीवर शाळा स्तरावरील समित्यांची संख्या कमी करण्याची मागणी सातत्याने प्रत्येक शाळेत वेगवेगळ्या विषयांसाठी स्वतंत्र समिती यानुसार पंधरापेक्षा जास्त समित्या आहेत. इतक्या समित्या अनावश्यक आहेत. या समित्यांच्या कामकाजात वेळ जातो. त्यामुळे या समित्यांचे एकत्रीकरण करून पालक सदस्य असलेली, शिक्षक, मुख्याध्यापक असलेली, अधिकारी असलेली, संस्था प्रतिनिधी असलेली अशा पद्धतीने समित्यांची रचना करणे शक्य आहे. त्यामुळे शासकीय शाळांसाठी तीन समित्या, खासगी अनुदानित, विनाअनुदानित शाळांसाठी चार समित्या पुरेशा ठरतील असे शैक्षणिक वर्तुळातून मागणी आहे. या संदर्भातील बैठकही नुकतीच झाली. त्यामुळे या सर्व बाबीचा विचार करून या समित्यांकमी करण्यात येणार आहे. जर लवकर हा निर्णय आला तर पुढील शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांना पूर्ण वेळ शिकवणारे शिक्षक मिळणार अशी अपेक्षा शिक्षण विभागातील तज्ज्ञांनी केली आहे. MAHABHARAT NEWS शासकीय निर्णय, त्यांचे परिपत्रक, आदेश यांची माहिती नियमित देण्यात येते. सर्वांनी MAHABHARAT NEWSला सबस्क्राईब करा.